अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत नाम बघणार आहोत नामस्मरण म्हणजे काय. तर नामस नामस्मरण म्हणजे आराध्य देवतेचे स्मरण करून नाम घेणे. नामाची अखंड साधना ज्या ठिकाणी होते ते ठिकाण सर्वात मोठे तीर तीर्थक्षेत्र होऊन जाते. अशा ठिकाणी क्षणभर विसावलो तरी मिळणारा आनंद वेगळा असतो. आपण अगदी मनापासून आपल्या आवडते देवतेचं नामस्मरण करणे म्हणजे आठवून त्यांचे फोटो आठवून किंवा मूर्ती आठवून आपल्या डोळ्यासमोर आणणं आणि कुठंही मग तुम्ही प्रवासात असा, बाहेर असा, त्यांचं नामस्मरण करणे, त्यांची आठवण काढणे म्हणजे हे नामस्मरण. मग ही खरी आपली श्रद्धा की आपण कुठेही असलो तरी आपल्याला त्यांची आठवण होते, त्या म्हणजे ते आपल्या हृदयात असतात. आणि मग हे सगळ्यात जास्त आवडतं की देवाला की नाही का तो आनंदात आहे, सुखात आहे, तरी पण त्याला माझी आठवण येते माझ्या भक्ताला. मग ही सगळ्यात मोठी सेवा आहे आणि ते सगळ्यात मोठे भक्त आहे. असं नाही की तुम्ही तीर्थक्षेत्रीत जा किंवा तिथं जाऊनच बसा, नसते एखाद्याची ऐपत, एवढा पैसा आपण नाही खर्च करू शकत, मग जायची इच्छा असते पण आपण नाही जाऊ शकत कधी कधी. तर मग असं नाही वाईट वाटून घ्यायचं. आपल्याला ज्या ठिकाणी आपल्या घरात, कामात, प्रवासात कुठंही आपल्याला त्यांचं आठवण येते ना, आपण त्यांचं मनापासून आभारी मानतोय ना, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हे सगळ्यात मोठं आहे. अजिबात मनात वाटून घ्यायचं नाही की ते ह्या देवाला गेला आहे, तिथं गेला आहे, किंवा स्वामींना जातात सारखं, आपल्याला जायला भेटत नाही, आपण कधीतरी वर्षातून एकदा जातो. नाही वाटून नाही वाट वाईट वाटून घ्यायचं. आपण इथं आठवण काढतोय ना स्वामींना, तिथं बसून हे समजतं आपल्याला. इथं आपण आपल्या छो आपल्या आजूबाजूचे छोटं मोठं असेल किंवा मंदिर असेल तिथं जाऊन आपण भेट देऊन यायची. आणि मग हे हे पण तिथपर्यंत पोचतं. असं नाही की आपण तिथं गेलंच पाहिजे, हा आपल्याला शक्य आहे तेव्हा तर आपण जातो. पण अडीअडचणी असतात, घरात प्रॉब्लेम्स असतात, नाही जमत, नाही वाईट वाटायचं. मग आपलं आपलं कर्म करत राहायचं आणि आपल्याजवळ किंवा आपल्या घरामध्ये स्वामींचा फोटो मूर्ती असते, तिथं पण स्वामी आहेतच की, तिथं दर्शन करायचं. असं लांब गेलंच किंवा तिथं गेलंच म्हणजेच आपल्या त्यांच्यापर्यंत पोचतो असं काही नाही. हां, जेव्हा त्यांची इच्छा असेल तिथं ये म्हणायची, तिथं बोलवायची, तर आपण ॲटोमॅटिक कुठल्याही परिस्थितीतून मार्ग निघून आपण तिथं पोहोचतोच. पण ज्यावेळेस नसतं ना त्यावेळेस हा हा आहे ह्याच्यात समाधानी राहायचं आणि आहे हिथून आपण त्यांचं नामस्मरण करायचं, त्यांची सेवा करायची, त्यांची आठवण काढायची, आनंदी राहायचं, हे खूप मह महत्त्वाचं आहे.
तर मग आज हे मी तुम्हाला सांगणार आहे की आहे ह्या परिस्थितीमधून पण आपण हा आपल्याला अडचणी येतात येतात त्रास होतो, सगळं होतं मान्य, पण ह्याच्यातून पण आपण आहे ह्याच्यात जर आपण मार्ग काढून आपण आनंदी राहिलेलो हे खूप आवडतं स्वामींना. की मा माझं आहे ना बाळ, माझं लेकरू, ते कुठल्याही परिस्थितीतून मार्ग काढताना सुखी राहतं. मग ते आपल्याबरोबरच असतात आणि आपल्याला अडचणी ह्या सुद्धा ना त्यांच्यावरचा विश्वास वाढवण्यासाठीच आपल्या आयुष्यात येतात. अडचणी येतात, प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी येतात, पण हा त्याच्यातून मार्ग निघतो. कदाचित तुमच्या मनासारखं आत्ता सध्या नसेल होत, पण आयुष्यात नक्कीच तुमच्या मनासारखं काहीतरी त्यांनी ठेवलेलं असतं, म्हणून आत्ता सध्या तुमच्या आयुष्यात अडचणी असतात. आणि प्रत्येक माणसाच्या आयुष्यात अडचणी येतात. असा कुठलाच माणूस तुम्ही शोधा की ज्या माणसाच्या आयुष्यात दुःख नाही, अडचणी नाही आहेत. मग आपण नाही सारखं त्या अडचणीलाच बघत बसायचं, सुखाला बघायचं, आनंदाला बघायचं आणि स्वामींच्या नामस्मरणाला बघायचं, आपल्या सगळ्या देवांच्या नामस्मरणाला बघायचं. आणि ह्याने ना खूप मोठी तुम्हाला शक्ती भेटते आणि आहे ह्या परिस्थितीत तुम्ही खंबीर आणि सुखी राहता. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.